असा कसला मंडल?
मंडल बंडल.
Bundle bundle bundle.
मंडळाचा अध्यक्ष बघा.
Welcome home. Missing you made me stronger.
Hello guys, good morning. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असालच. तर गाईज, आता आम्ही सगळे फ्रेश होऊन चाललोय कुणकेश्वर मंदिरात. तर तुम्ही बघू शकता आम्ही सगळ्यांनी कसं ड्रेसिंग केलं बघा, ट्रेडिशनल कुर्ते. भूषण नवरा बनून आलाय.
आता आम्ही तिथेच चाललोय.
हो.
धन्यवाद.
आणि आशू काय बोलतो आशू?
मुलाकडून.
आशू.
रात्रभर फुल ड्रायव्हिंग केलेली आहे मस्त. आम्ही लवकर पोहोचलो इथे.
तर आम्ही आता राजपूर, राजापूर ना, राजापूर, हा, राजापूरमध्ये आम्ही स्टे केलाय. तर इथून आता कुणकेश्वर मंदिर आहे 1.5 तासावर. तर चला, आम्ही अजून काय नाश्ता वगैरे नाही केला. आता जाऊन पहिला नाश्ता करू आणि मग त्याच्यानंतर तिथून जाऊ मंदिरात. तर आता सगळे बघा चष्मा घालून. निखिल बघ, निखिल.
ये सॉलिड, एक नंबर.
चला बघा, ब्रिज बघा किती भारी आहे.
वगैरे आहे तुमचं शेख.
काय बोलला निखिल?
आणि आता चालू केलं.
Out of the vlog context आहे, out of the vlog context आहे.
गाईस, तर आता सगळ्यांना जाम भूक लागले. आपण जाऊन पहिला करू नाश्ता. काय बोलतो?
मस्त घावणे खाऊ आणि आंबोळी खाऊ, एकदम खतरनाक वाली. इथे एकदम कोकणाची चटणी आणि आंबोळी भेटते आम्हाला. जसं भूषणने सांगितले, पुढच्या स्टॉपला राईटला करू नये. जाऊ आम्ही तिथे, मस्त स्वाद घेऊ, आस्वाद घेऊन रे कोकणातला.
राजापूर
हा, घेऊया, जे भेटेल ते घेऊया.
जे भेटेल ते नाश्ता करू आता.
चला.
भूक लागले.
आता वाजले किती? 11:45 झालेत. चला, जाऊन करू नाश्ता पहिला, मग भेटतो.
फाटे.
अजून
मागचा तोच तो आपण आलो तो.
40 मिनिटं बाकी आहेत.
मग हे बघ, आता मी नाही घराची तो ट्रान्झिशन केलता तो सरळ चक्रा तो सेम.
ये.
आता सगळ्यांना भूक लागली आणि सगळ्यांनी खाल्ले वेफर. काय बोलतोय?
काय करणार आता पोटात
पैसे असून पण आम्हाला नाश्ता भेटत नाहीये.
असा कसला मंडल?
मंडल बंडल.
Bundle bundle bundle.
मंडळाचा अध्यक्ष बघा.
हा, मी बंडलाचा अध्यक्ष अध्यक्ष नाही.
बंडल बंडल आहे.
रिप्रेझेंटेटिव्ह.
हो.
गाईज, फायनली आम्ही आलोय कुणकेश्वर मंदिरात. चला, जाऊन दर्शन घेऊ आधी. गाईज, तर आता फायनली आम्ही आलेलो आहे कुणकेश्वर मंदिरात. गाईज, बघा कुणकेश्वर मंदिर. गाईज, तर फायनली आमचं दर्शन झालं आहे. आता गाभाऱ्यामध्ये फोटोग्राफी अलाउड नाही आहे, तर आता आम्ही घेतला नाही काही शूटिंग. तर फायनली झाले आता दर्शन. तुम्ही समोर व्ह्यू बघा, थांबा.
शंकर शिव भोले उमापति महादेव, शंकर शिव भोले उमापति महादेव, पालनहार परमेश्वर विश्वरूप महादेव, पालनहार परमेश्वर विश्वरूप महादेव.
गाईज, बघा मागे मंदिर कुणकेश्वर आणि इथे मागे आहे आपला समुद्र किनारा. गाईज, चला तर आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे लंच करायला, जेवायला.
खूप भूक लागले.
हा, तर इकडे रापण महोत्सव करून आहे, तिकडे स्टॉल आहेत, तर तिकडे जाऊन आम्ही आता नॉनव्हेज फूड खाणार आहोत आणि निखिल खाणार आहे
काटे, माशांचे काटे.
पनीर, पनीरचे पनीर फ्राय खाणार आहे, पनीर फ्राय.
माकुळ आणि चिंबोरी खाणार आहे निखिल.
सुरमई, माकुळ आणि काय?
चिंबोरी.
चिंबोरी. चला.
इधर से कितना दूर है अभी वो?
अरे राईट.
बॅनर लागले ना त्या.
हा, नाही, आता काय ट्रॅफिक चालू होतं, लेडीज लोक बसले.
शिवलिंग पण वेगळे होते बघले.
हो.
स्वयंभू आहे.
बोलता नाही सर.
हे बघा, रापण महोत्सव 2024 कुणकेश्वर. आपल्याकडे कसं आगरी कोळी महोत्सव असतं, तसा काइंड ऑफ इथं रापण महोत्सव आहे.
एकदम फ्रेश.
तर आता इकडे भरपूर स्टॉल वगैरे असतील, तर जाऊन बघू आपण. स्टॉलवर बसून खाऊ आपण आता चांगलं काय काय. हे बघा इकडे.
त्यांच्या रेस्टॉरंट मध्ये
जत्रा भरले बघा, जत्रा एक.
हो.
फ्रेश मच्छी भेटेल.
आणि इथून तुम्ही बघू शकता कुणकेश्वर मंदिराचा व्ह्यू. कायच बघा, इथे स्टॉल मांडलेत जेवणाचे. इथे समोर मला वाटतं संध्याकाळी काहीतरी शो असेल. काय बोलतो निखिल, काय खाणारच?
काय आता जे भेटेल ते खायला लागेल. इकडे मला नाही वाटत काय भेटेल मला व्हेज.
काय म्हणतो?
निखिलवर काय खाशील?
इथे सर्व प्रकारचे.
याला याला काय होईल काय माहिती, बघ ओरडतं कसं.
पूर्ण महिला बचत गटांचं कांतेश्वर.
बघा काय काय. हो गाईज, काय नाही भेटलं आम्हाला रापण महोत्सव मध्ये. नॉनव्हेज होता पण आम्हाला व्हेज नाही भेटला ना निखिल?
व्हेज नाही भेटला म्हणून सगळे नॉन व्हेज.
बघा.
फक्त निखिलसाठी.
निखिलसाठी आम्ही तिकडं
आम्ही दुसरी जागा शोधतोय, तिकडे आम्ही खाऊ.
तिकडे असा कोलबी झाली होती, सुरमई झाली होती, तिसऱ्या थाली होती, सगळं होता.
एकदम स्वस्त दरात होता, 200 रुपयात आणि 250 रुपयाच्या दरामध्ये तुम्हाला प्युअर आणि मस्त फ्रेश अशी मच्छी भेटत.
प्युअर नॉन व्हेज मच्छी.
नॉनव्हेज मच्छी, चिकन अलाउड नव्हतं, जो आशू नव्हता खात, पण एकदम फ्रेश मच्छी बचत
Left ना?
Left, left.
गटाकडून भेटत होती.
हो, पण आता निखिलला व्हेज व्हेज मध्ये काही ऑप्शन नव्हतं.
आमचं आमचं निखिलवर प्रेम असल्या कारणाने आम्ही निखिल नाही खात तिथे, तर आम्ही चाललो दुसरीकडे.
हो.
Very good, thank you, thank you guys.
चला, आता बघू कुठे भेटते जेवायला. ऑलरेडी वाजलेत किती? अडीच वाजलेत. आणि इकडे आहे MTDC Kunkeshwar. चला बघू.
गटवाला.
Guys, जर तुम्ही पण जर कुणकेश्वर बाजू साईडला येणार असाल तर रापण महोत्सव 8 ते 11 नोव्हेंबर पर्यंत आहे.
आगरी कोळीला लय महाग
तर तुम्ही येऊन त्या महोत्सवाचा आनंद घेऊ शकता. आम्ही लवकर आलो कारण संध्याकाळी टायमिंग संध्याकाळचं आहे, तर आम्ही दुपारी चाललो आहे, म्हणून आम्हाला काय भेटलं नाही तेवढं खायला.
कोमेजलेले आहे, कोणाच्या अंगात शक्ती नाही आहे.
आणि भूषणने ऑलरेडी वॅक वॅक केलेला आहे.
Because या लोकांनी ब्रेकफास्टला कुठे थांबवलीच नाही गाडी.
ब्रेकफास्ट कोणीच केलेला नाही.
रात्रीपासून उपाशी आहे आम्ही.
त्याच्यामुळे सर आम्ही आणि
पण आमचं कुणकेश्वरचं दर्शन एकदम मस्त झालेलं आहे, त्यामुळे काय एवढं वाटत नाही ना.
हा, ते मंदिरात जाऊन एकदम प्रसन्न वाटतं.
पीसफुल एकदम.
एकदम फ्रेश मच्छी, एकदम डायरेक्ट अशा पाट्या घेऊन येत होती ती, लगेच समुद्राशी काढून तीच पाट्या घेऊन येत होती सगळ्या प्रकारच्या मच्छींची.
हो.
पण काय फायदा, आम्ही तो क्षण गमावलेला आहे.
निखिल.
आम्ही निखिलशी प्रेम भरपूर करतो,
हो.
हा, काय करशील
जेव्हा फार प्रेम करतो निखिलशी, तर मग आम्ही विचार केला की नाही
यो का यो yo
Only because of Nikhil
Nikhil, तर मग आम्ही
Thank you, thank you guys.
we have sacrifice our <laughs> taste buds.
सोडून दिलं, आम्ही sacrifice केलं ते गोष्ट की
यालाच बोलतात मैत्री.
<laughs>
आता आम्ही वाटाण्याची आणि बटाट्याची भाजी खायला जाणार आहे.
उसळ खाणार आहोत आता, उसळ.
ही फुकटची अफवा आहे,
आता लेफ्टने जाऊ,
अभी लेफ्ट लेना है.
कोण भाजी नाही खाणार आहे.
लेफ्ट मंदिराच्या इथून जाऊ ना आपण.
लेफ्टने जायचं
हो,
चला तर बघूया आता कुठं आम्ही थांबतोय आणि जेवण करतोय. चला
भेटू तुम्हाला जेवण.
चला आता बघू कुठे चांगलं भेटेल हॉटेल, तिथे बसून आम्ही खाऊ मस्त.
हे बघ, ही आहे खानावळ होती ज्या देवलाच्या त्याच होती.
आणि मग तुम्हाला दाखवतो आता काय ऑर्डर करू आम्ही ते. चला
कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला 10 दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, कारीन येवा बशीन येवा, नाही तर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा माझ्या.
मागे व्ह्यू बघा, स्वर्गीय कोकण बघा, व्हाईट सँड बीच. आणि इथं मागे निसर्गाचा आनंद घेत असताना तीन सवंगडी बसलेले आहेत. <laughs>
सवंगडी.
सवंगडी.
सेविंग.
फायनली आता आम्ही आलोय लंच करायला अलंकार हॉटेलमध्ये.
असं नाही मागवा,
काय बोलतो निखिल, कसं वाटतंय?
काही वाटत नाही, आता भूक लागली.
तिथे बघा भुकेले यांची तोंड बघा कशी झाले सगळ्यांची. तर आता बघू मेनू मध्ये काय काय आहे. चला भूषण, कसं वाटतंय? थांबल्या का उलट्या?
कोणाला उलट झालं?
<laughs> तुला अजून कुठला
काय पण बोलू नका का मला.
काय आला रे?
उलटी झाल्यावर माणूस एवढा ऍक्टिव्ह असेल का? मी जेवढा ऍक्टिव्हली बोलतोय
उलट्या झाल्यानंतरच फ्रेश होईल तू.
एक एक ही बघ.
अलंकार हॉटेल, जेवणाची वाट बघ.
बारशील कसं आम्ही देवबागला गेलतो, रातच्या 8ला पोचलेलो आम्ही.
तेच मी बोलतो, कैसं यावे
हा पडला.
थालीमध्ये बघा काय काय, तिसऱ्या थाली, क्रॅब्स थाली, प्रॉन्स थाली, मुलशी थाली, बांगडा थाली, सुरमई थाली आणि पॉम्फ्रेट थाली.
आणि भूषण बिझी आहे थोडा, विचार करतोय काय ऑर्डर करायचं, चिकन खायचं मच्छी खायचं.
भूषणला चिकन खायचं आहे.
आम्ही तर फुल फिक्स आहे, फिशच खायचं आहे.
खुफिया एजंट सारखं का व्लॉगिंग करतोय तू?
चलो
काय विराज, काय मागवलंस?
उसने मी मागवली आहे मस्तपैकी सुरमई थाली. यांच्याकडे जास्त काही ऑप्शन अवेलेबल नाही आहे, तर काय काय करू शकतो आपण?
ऑप्शनच नाही आहेत. हा, भूषणनी काय मागवलंय? चिकन थाली.
चिकन थाली.
भुकेने
आशूनी काय?
मी
आम्ही मागवले सुरमई थाली आणि भूषणनी मागवले चिकन थाली आणि निखिलने मागवले पनीर मालवणी आणि त्याला साथ देणार आहे आशुतोष. हो, इथं जास्त ऑप्शन अवेलेबल नाही आहेत. बागडा थाली होती आणि सुरमई थाली होती, तर आम्ही सुरमई थाली मागवली. काय बोलता? चला बघू कसं आहे ते जेवण आता. हा हा दिसतो का अध्यक्ष? सकाळपासून नाश्ता नाही, पाणी नाही, काय नाही, आता जेवायला बसलो आम्ही. आता वाजले दुपारचं 3.
पैसा भरपूर, पैसा भरपूर, पण खायला देत नाही झाला. पैसा कुठं लपून ठेवलाय काय माहिती.
मग चला, आता आले पापड, मसाला पापड खाऊन घेतो पहिला. बघा, आम्ही स्टार्टर मध्ये चिकन चिली मागवलं.
काल माहित नाही.
निखिल असं आता बघत बसलाय.
काय आता करायचं, कवा आणते, भूक लागली.
चिकन थाली आलेली आहे.
सुका कुठं आहे? हे सुका.
चिकन रस्सा आहे, सुका रस्सा आहे, सोलकढी आहे, चपाती. आणि याचं तोंड बघा, खुश व्हायलंय. गाईस, फायनली सुरमई थाली आल्या, पण सुरमई असे काय फ्राय केले बघा जरा.
सुरमईचा पीस,
चला गाईज, आता देव सुरमई थाळी ट्राय करतोय. Let's see, देवचा रिव्ह्यू बघू कसा आहे.
ठीक आहे, एवढी पण काय खास नाही.
खा गपचूप.
गाईज, तर आता आमचा लंच करून झालेत ना, आता 4:15 वाजले आणि आता आम्ही सगळे चाललोय कशेळी बीचवर ना. कशेळी सी व्ह्यू पॉईंट आहे मस्त, तर आता तिकडे चाललोय. आता इथून आम्हाला 1.5 तास लागेल जायला.
कल चाहिए तो राजापुर गंगा और मार्लेश्वर कर सकते हैं.
कल का उद्याचा का?
तो रतनदुर्ग अपना.
तर आता आम्ही चेंज केले, आता हे पण चेंज करणार आहेत दोघं पण. आणि मग बघू तिथून कशेलीवरून मग डायरेक्ट जाऊ आम्ही रू हॉटेलवर. तुम्हाला बघायला भेटेलच ब्लॉग मध्ये.
इधर पूरा तीन तीन स्पॉट छूटते हैं.
आता बघत राहा ब्लॉग शेवटपर्यंत. तेरी दिवानी. भूषण, काय व्हायला एवढा गला शांत व्हायलास?
Chatting chatting.
तुळशी. आता वाजले
हे बघा, अशी झोपती.
आता 5:15 वाजलेत आणि आमची मस्त एक झोप झालेली आहे पूर्ण.
पूर्ण झालेले.
फ्रेश कसं वाटतंय?
Fresh.
एकदम फ्रेश. तू नको झोपू, तू झोपला तर आम्हाला झोपायची येईल येईल.
कोकणची माणसं साधी भोळे.
हो. तर आता आमची गाडी थांबवलेली होती चेकिंगसाठी.
रेकॉर्डिंग काढायचं विसरलो परत.
हो, आता 10 मिनिटात पोहोचू आम्ही, तर तुम्हाला दाखवतो आम्ही कसं आहे कशेळी बीच ना.
बीच.
कशेळी बीच. चला.
तर फायनली आम्ही आलो आहे देवघळी बीच. हे बघा, व्ह्यू बघा. हे बघा, आलो आम्ही फायनली. यांचे काय हाऊस फिटत नाही फोटो काढायची. हे बघा, कारण व्ह्यू बघा तुम्ही, खाली बघा बीच.
गाईज, आम्ही आता कशेळी सनसेट पॉइंटला आलोय.
सेल्फी ये ना या सगळे.
तुम्ही बघा आता.
खूपच मस्त वाटतं, भारी वाटतं.
म्हणजे वर एवढं लांब, तिकडून वर एवढं लांब आम्हाला वाटलं पण नव्हतं की सनसेट भेटेल, पण भेटला.
म्हणजे एवढं लांब आलं. 60 किलोमीटर आपण ट्रॅव्हल केल्यानंतर आता कसं वाटतंय?
निखिल, तुझी सेल्फी झाली ना?
अरे याच्या काय फोटो कपतच नाही.
ऐक ना.
निखिल, हे बघा, निखिलचं मन काय भरत नाही.
फोटो काढ ना.
आम्ही मस्त आता chill करतो.
हो, फायनली बघा सनसेट झालेला आहे.
आता हाच आमचा लास्ट क्लिप असेल. ठीक आहे, टाटा, बाय बाय.
हे बघा, तिथून आहे ना खाली जाण्यासाठी, बीचला जाण्यासाठी रस्ता आहे, जाऊ शकता तुम्ही.
पण आम्ही decide केलं.
पण खूपच भारी वाटतं इथं, मस्त वाटतं, एकदम शांत, रिलॅक्स.
झाल्यावर दे लगेच, ब्लॉग काढायचा आहे मला.
काय बोलतो भूषण, कसं वाटतंय?
मस्त एकदम. म्हणजे ना इकडे यायचं डिसिजन मला असं वाटलेलं का एवढं लांब हे लोक येत आहेत म्हणजे एका बीचसाठी, पण इकडे येऊन जो पीस भेटला आणि जो दिवसभराची थकावट आहे ती पूर्ण निघून गेली.
हो, हे बघा, खाली बीचवर लोक बघा कसे एन्जॉय करतात. हे बघा.
आणि पाणी बघा किती क्लिअर आहे ते.
हे बघा.
म्हणजे काही Crystal clear water.
क्रिस्टल क्लिअर वॉटर आहे एकदम. हे बघा, आणि इकडे हा सी व्ह्यू पॉईंट आहे, पण तिथं गर्दी असल्यामुळे आम्ही काय तिकडे गेलो नाही आणि आम्ही आमच्यासाठी ही जागा निवडली इकडे बघा.
आहे ना मागची व्हिडिओ काढायचा दिसलेली आणि तो.
काही जागा बघा किती सुंदर आहे आणि इथं तुम्ही बघू शकता लोकांनी किती घाण केलंय बघा. बघा, काय गरज आहे का असं? पर्यटन स्थळाला तुम्ही भेट देता तर ते स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपली असते, तर कृपया करून कोणी अशी घाण करू नका. गाईज, तर आम्ही आलोय फायनली खाली बीचवर. हे बघा.
अंशा.
निळा निळा हा दर्या गर्द झाडी, गोमू येशील का ग तू कोकण किनारी? कोकणचा रानमेवा लाल माती, लख लख तई चांदण पुनवाच्या राती, लख लख तई.
गाईज, आम्ही संध्याकाळी गेलतो देवघळी बीचला आणि तिकडे फोन झाला स्विच ऑफ, कारण फोनची बॅटरी लो होती आणि फोटो पण भरपूर, यांचा फोटोशूट चालू होता, त्याच्यामुळे फोनची बॅटरी. माझा कमी फोटो काढला, माझा काय काढला?
अरे देवा.
मग?
इंटरप्ट केला मध्ये.
तर चला, हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि अजून जर सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब पण करा. तर चला, भेटू आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.